ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
निपाणीत पतंजली योग शिबिराचं आयोजन. शिबिरात आरोग्याशी संबंधित विविध विषयांवर माहिती देण्यात येणार. निपाणीतील SBS कन्या शाळेच्या पटांगणावर आज 4 मे पासून पतंजली योग शिबिराचं आयोजन करण्यात आलं आहे. या 21 दिवसाच्या शिबिरामध्ये आरोग्याशी संबंधित विविध विषयांवर तज्ज्ञ शिक्षक माहिती देणार आहेत.
आज शनिवारी सकाळी 5:30 वाजता या शिबिराचं उद्घाटन करण्यात आलं. पतंजली योगपीठ हरिद्वारचे स्वामी डॉक्टर परमार्थ देवजी व कर्नाटक राज्याचे राज्य प्रभारी भंवरलालजी आर्य यांच्या सानिध्यात सदर शिबिर उत्साहात संपन्न झाला. यावेळी निपाणीमध्ये पतंजली योगपीठाचे योगगुरू रामदेवजी बाबा यांना आणून याहीपेक्षा मोठा कार्यक्रम भविष्यात आयोजित करण्यात येईल, असं आमदार शशिकला जोल्ले म्हणाल्या. या शिबिराची वेळ सकाळी 5:30 ते 7:30 ही असणार आहे. निपाणी तसेच परिसरातील नागरिकांनी या सुवर्ण संधीचा लाभ घ्यावा, असं आवाहन पतंजली योग समिती निपाणी यांच्यामार्फत करण्यात आलं आहे. MAHANKARYA NEWSसाठी गौतम जाधव, निपाणी.